Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीतील मतदानाच्या निमित्तानं शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी आज सकाळच्या सत्रात मालवण तालुक्यातील विविध ठिकाणच्या बूथवर भेट देऊन मतदानाचा आढावा घेतला. यामध्ये गोठणे, रामगड, श्रावण, त्रिंबक, पळसंब, चिंदर, आचरा, वायंगणी, हडी, कोळंब, मालवण शहर, कुंभारमाठ आदी ठिकाणी आमदार वैभव नाईक यांनी भेट घेतली. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून सर्वांनी खासदार विनायक राऊत यांच्या विजयाचा निर्धार केलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. खासदार विनायक राऊत यांच्या विजयासाठी आमदार वैभव नाईक हे गेले काही दिवस कुडाळ मालवण मतदारसंघात तळ ठोकून आहेत. मंगळवारी मतदानाच्या दिवशी त्यांनी मालवण तालुक्यात ठाकरे गटाच्या बूथवर भेटी देऊन मतदानाचा आढावा घेतलाय. Kunal Manjrekar, Kokan Mirror, Malvan.